पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेचे नेहमीच तीन तेरा वाजलेले आपण ऐकत असतो. तर आज अशाच आपण डहाणू तालुक्यातील पानघर केंद्रातील शेनसरी वरठापाडा या शाळेत आलेलो आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता की ही बऱ्याच वर्षापासून इमारत मोडकळीस आलेली आहे. असो किंवा येथील सरपंच, त्याच्यानंतर आपले डहाणू पंचायत समितीचे सभापती प्रवीण गवळी यांनी वारंवार जिल्हा परिषद पालघर यांच्याकडे मागणी केलेली आहे नवीन इमारतीकरिता, परंतु ती अद्याप काही नवीन इमारत आपल्याला इथे पाहायला दिसत नाही. म्हणून येथील विद्यार्थी हे एका मोडकळीस असलेल्या घरात उन्हात अनात आणि थंडी वाऱ्यात बाहेर बसताना दिसत आहेत आणि तिथे शिक्षणाचे धडे गिरवत आहेत.
आणि आमची मुले इथेच शिकतात. आता ती शाळा खराब झालेली आहे, ते पाण्यामुळे असे. आणि ते चार पाच महिने झाले इथेच बसतात आणि त्याला थंडीत वाऱ्यात उन्हाळ्यात ते असेच इथेच बसतात.
मग तुमची शासनाकडे काय मागणी आहे?
आमची एवढीच आहे का इथे खोली बनावे, हा नवीन बनवून पाहिजे.
नवीन बनवून पाहिजे, तर या शाळेतील आपल्यासोबत छोटेसे चिमुकले विद्यार्थिनी आहेत, काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी आपण थेट या संदर्भात विचारपूस करूया. बाई, तुझं काय नाव?
हर्षला भगवान वरठा.
कितवीत आहे तू? कितवीला शिकतेस?
पहिली.
पहिलीला आहेस. आणि या इथे तुम्ही अशा बाहेर किती महिन्यापासून किंवा वर्षापासून बसतात?
दहा.
दहा महिन्यापासून. असं. मग तुमची आता काय मागणी आहे किंवा काय तुमची अपेक्षा आहे? नवीन वर्गखोली तुम्हाला पाहिजे का?
हा.
पाहिजे.
ह.
मग लवकरात लवकर व्हावी की नाही व्हावी? पाहिजे ना?
हं.
तर ह्या अशा आपल्या छोट्याशा चिमुकल्यांच्या ब-, बोलत्या पर-, प्रतिक्रिया होत्या. तर या चिमुकल्यांसाठी जिल्हा परिषद पालघर शिक्षण विभागाने दखल घेऊन आणि त्यांना लवकरात लवकर नवीन इमारत किंवा वर्गखोली द्यावी अशी या सर्व विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे.